शाळा असो किंवा ऑफिस, सकाळी डब्यासाठी काय द्यावं हा रोजचाच प्रश्न. तेही असं काही हवं असतं जे चवीलाही मस्त लागावं आणि पौष्टिकही असावं. आज मी बनवते फुलगोबीची सुक्की भाजी. तर ही भाजी डब्यासाठी एकदम योग्य आहे, कारण ती सांडत नाही, खवखवीत लागते आणि झटपट तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर इथे गोबी मी कट करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला छान असा बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि दोन ते तीन पाण्याने इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला फुलगोबी निर्जंतुक करून घ्यायची आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे अगोदर. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा मिनिटे ही गोबी उकडवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातील जी धूळ, माती किंवा जंतू, कीटकांचे अंश असतात ते सर्व निघून जातील. आजकाल लहान मुलं, वयस्कर मंडळी यांचं पचन नाजूक असतं, म्हणून अशा छोट्या सवयी स्वयंपाकात अंगीकारल्या की आरोग्यही जपलं जातं आणि चवही वाढते. तर भाजीसाठी लागणारं साहित्य तुम्ही बघू शकता, कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि कढीपत्ता हे सर्व आपल्याला लागणार आहे. तर पाच ते सहा मिनिटे झालेले आहेत. तर बघू शकता इथे छान अशी गोबी नरम झालेली आहे, पाण्यामध्ये उकडवली आहे आपण ती. तर आता यातील पाणी संपूर्ण आपण निथळून घेऊया. आता कढई ठेवली आहे तापायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घेतली आहे, ती जास्त तिखट आहे तर त्यानुसार तुम्ही तिखट, लाल तिखट कमी जास्त करू शकता. कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला आणि लसूण मी बारीक चिरून टाकलेला आहे, कांदासुद्धा टाकलेला आहे. तर कांदा छान आपल्याला मऊ होऊ द्यायचा आहे फक्त आणि त्याच्यामध्ये लगेचच टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. आता हे सर्व छान परतवण्यासाठी, लवकर होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मी. तर इथे लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घ्यायची आहे आणि गरम मसाला घ्यायचा आहे. तर तुम्ही घरामधील जो अवेलेबल आहे तो कोणताही मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकता, खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे अंबारी मसालासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर आता उकडवलेली ही जी गोबी आहे ती त्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर आता ही छान अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला. गोबी छान परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदरसुद्धा आपण थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकलेलं होतं, तर त्याच्या अंदाजाने परत आपल्याला मीठ याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट मी इथे टाकून घेतलेला आहे. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी न टाकता फक्त झाकण ठेवूनच ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर वाफेवरच ही भाजी खूप छान अशी शिजली जाते. ह्या भाजीला पाण्याची गरज नाही, तर वाफेवरच खूप छान अशी भाजी शिजते ही. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका दिला तरीसुद्धा चालेल, जर खूपच कोरडी वाटत असेल तर.
तर नाहीतर याला पाण्याची गरज अजिबात नसते. तर ही वाफेवर खूप शिजल्यामुळे खूप अशी टेस्टी लागते. तर बघू शकता किती छान अशी भाजी गरमागरम आपली तयार झालेली आहे. तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा टिफिनसाठी तर खूप योग योग्य आहे. तर बघू शकता इथे छान अशी टेस्टी भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन आणि अवघड रेसिपीज सोप्या करून दाखवणाऱ्या चॅनलला म्हणजेच Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.